हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर आज जायचं आपल्याला बाहेर, जे की आज खूप मोठी वस्तू आपल्याला करायची, म्हणजेच मला कानातले करायचे, तुम्हाला कळलंच असेल. तर म्हटलं चला उरकून घेऊ. आणि अहो गेलेत बाहेर सकाळीच फ्रेश होऊन, मला बोलले आलोच दहा ते पंधरा मिनटात, तुझं उरकून ठेव. प्लस दादाची कानातली बाळी जी आहे ना ती पण पातळ झाली आहे. तर म्हटलं बघू आता काय काय कसं कसं होतं आहे, जर झालंच तर मग त्याचीसुद्धा चेंज करते, कारण ना त्याची बाळी जी आहे ना तो दोन वर्षाचा होता तेव्हा त्याला केली, आता त्याला नाही का सात वर्ष चालू झाले, म्हणजे पाच वर्ष झाले तर बाळी केलेली, एकदम किरकोळ झाली. तर आहोंचं चालू होतं की माझ्यासोबत यायचं तर हळदी कुंकू लाव, कारण त्यांना हळदी कुंकू लावलं ना खूप आवडतं. आणि ते मला म्हणतात पण हळदी कुंकू लावलं ना खूप छान दिसतेस, म्हणून हळदी कुंकू हमेशा लावत जा. तर मग काय आज गाडी एवढी खुश होती ना, कारण आपल्याला करायचं होतं सोन्याचं कानातलं. माझ्याकडे ऑलरेडी एक होतं ते जे की कानात आहे माझ्या डेली यूजसाठी. तर मोठ्यांले बाजीगर टाईप आपल्याला करायचे होते. बघू आता कुठल्या डिझाईन दिसतात, काय नवीन दिसते जे आपल्या बजेटमध्ये बसेल असं. तर आणि आम्ही लई लवकर आलो होतो, जे की आपण प्रत्येक वेळेस याच्याकडे सोनं करतो. खूप मोठी दुकान आहे आणि भरोसेमंद आहे. तर दुकानसुद्धा व्यवस्थित सगळी लागली नव्हती, तरच आपण दुकानामध्ये पोहोचलो होतो. कारण नाही का अहोला जायचं होतं कामावर, म्हणून मला म्हटले पहिलं आपण करून घेऊ, मग तुझं घरातलं चालू दे, म्हणून सकाळीच गेलो. गेल्याच्यानंतर त्यांनी आम्हाला दोन मिनिट बसायला सांगितलं, कारण त्यांचं चालू होतं लावणं वगैरे काही सर्व, अजून त्यांची दुकानं त्यांनी सेट केली नव्हती. आणि मग नंतर मस्त त्यांनी आपल्या डिझाईन वगैरे दाखवल्या. तर माझं चालू होतं मोठ्यांले करायचे आहेत, आहोंचं चालू होतं छोट्यांले करायचे आहेत, पण जी मला डिझाईन आवडली ती पण आहोलाच आवडली. मग म्हटलं आता कशाला वेट करता, घेऊनच टाका एकदाचं, कशाला बार बार, म्हणून नाही का एकदम पाच ग्रॅमचेच सिलेक्ट केले. आणि आणि पाच ग्रॅमचं ते बसलं अडुसष्ट हजारमध्ये बसलं आहे. तर म्हणजे बऱ्या प्रकारे बसलं आहे, कारण पहिलं कसं होतं सोनं खूप महाग होतं, म्हणजे आत्ता पण तसंच महाग आहे, पण दोन दिवस झालं थोडंसं कमी झाल्यासारखं असं सांगत होते ते. तर मग काय फायनल आमचं झालं, ठरलं की हेच घ्यायचेत म्हणून. आणि मग लगेच कानातसुद्धा टाकून बसले, कारण मला ते कानातले जे आहेत ना ते खूप आवडले होते, आणि जे छोट्यांले होते ना ते मोडून टाकले. तर हे बघू शकता तुम्ही किती छान वाटायला लागले. तर त्याची डिझाईन जी होती ना ती मला खूप म्हणजे.
तर मंडळी आले मी कानातले करून आणि बघू शकता मी लगेच घातली तिथंच. आता एवढी महाग गोष्ट घ्यायची आणि घालायची नाही मग त्याला काय अर्थ आहे. घरी आले, घरातलं जे काही काम होतं ते सगळं काम केलं, कारण काहीही नव्हतं केलं. आंघोळ केली पहिले, अहो मला कामावर जायचं पहिले आपण सोनाराकडे जाऊन येऊ, मग बाकी घरातले कामं कर, सगळी कामं वगैरे केली. म्हटलं चला आता थोडंसं तुमच्याशी बोलू. तर आहोंना पण मी अंगठी केली आहे, मी म्हणजे आहोंनीच केलेली ती, तर ती तुम्हाला दाखवलीच नाही, तर चला मी तुम्हाला दाखवते. मी त्याचा शॉर्ट व्हिडिओ काढलेला आहे, एडिट केला आहे आणि टाकायचंच मला लक्षात नाही राहिलं तर मी तो पण टाकेल. पण तुम्हाला मी अंगठी दाखवते आता आहोंसाठी केलेली. ही पा, ही आहोन आपण केलेली अंगठी पाच ग्रॅमची आहे, चोवीस कॅरेट प्युअर. ही पा, केवढीशी अंगठी आहे आणि पाच ग्रॅमची अंगठी आहे, एवढू एवढूशी. आणि ही पण आहे पासष्ट हजाराची.
माग पण आहे मम्मा.
आहोंनी घातली नाही, म्हटलं ठीक आहे राहू दे घरात, नको आताच घालायला, तर काय माहीत कधी घालणारच काय, असो, पण केली आपण. तर माझ्या कानातल्या तुम्ही बघितलेच आहे. तर कानातले कशा वाटले ते सांगा. आणि छान तर वाटणारच, कारण प्राईज ऐकूनच माणूस पण आ तर खूप छान ते एकदाचे करून घेतलेत. आणि हे मी कधीतरी घालणार आहे, कुठं जाय यायला म्हणा, डेली यूजला हे मी ठेवणार नाही, कारण एवढं मोठ्यांना घालून सांभाळायचं मला पण कठीण जाईल. तर चला हे बघा, आहोंना मी म्हटले काय पडदे बसवून द्या, तर त्यांनी ते स्टँड म्हणतात काय म्हणतात त्याला मला पण माहीत नाही, ते बसवून दिलंय. पण झालंय असं की पडदाच लहान पडला तिथं. अहो बोलले तिथं चार चार बाय चारचा असा पडदा काहीतरी लागतो, मला पण माहीत नाही. आणि मी तीन बाय तीनचा असं काय आलेला आहे. तर तो नाही का असं सरकवायला त्याला खूप प्रॉब्लेम व्हायला लागली आणि ॲडजस्ट होईल त्याच्यात. तर म्हटलं चला ते चेंज करून आणू. आता मलाच प्रश्न पडला आहे की तो आता चेंज करून देतो का नाही, कारण पडदे आणून झालेत पंधरा दिवस आणि पडदे खूप महाग आहेत, ते काय असे तसे नाही आहेत. तर ठीक आहे, त्यांनी मला चेंज करून दिला तर ठीक आहे, नाहीतर मग सेम तसाच अजून एक आणते आणि तिथं दोन लावून देते, असं तरी करू शकते. तर चला ते आता मी उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवून तुम्हाला पडदे आणलेत काय ते. तर मला आजच आणून घ्यायचे, तर मी जाते आता भाऊजींना घेऊन, भाऊजींना घेऊन जाते. थोडंसं वजन वाढून, म्हणजे तो कसे लेडीजला जरा हे करतात, जेंट्सला पण चेंज वगैरे करायला थोडीशी मला त्यांची हेल्प होईल म्हणून त्यांना सोबत घेऊन जाते मी. तर चला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगते तुम्हाला आता पडद्याचं काय झालं काय नाही. या ब्लॉगमध्ये इथेच थांबते. Bye bye, tata.